संपन्न झालं. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान माननीय प्रवीण उर्फ पद्याशेठ चव्हाण, त्याचबरोबर पहलवान संकल्प अहिरे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं महाराज केसरी दोन हजार पंचवीस आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि त्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान आयोजित होतं. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा आणि आजच्या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी काका माता प्रसन्न संतोष शिंदे तेरा या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि देखते सुंदरची गाडी, सुंदर सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणली संग्राम ड्रायव्हर बेलवडेकरांनी. ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान आहे इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आई सुकाई प्रसन्न कापसा निशांत शेठ साळवी यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. पक्ष आणि बलमाची गाडी सुंदर गाडी आणि होती ड्रायव्हरने ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान आयोजित आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी विश्वजित देवरे आलोरे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. विश्वजित देवरे आलोरे केदारनाथ मुंडे प्रशांत कांबळे यांचा घरचा साथ बॉबे आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी आणली बापूदा यांनी ते आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा दोन गाड्यात या ठिकाणी डोळ्याचं पारणं पेटारी काटा किल लढत झाली. त्या लढतीत तास क्रमांक पाच वरून झाली गाडी आई सुकाई प्रसन्न रामदास चालके चिंचगरी या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. आई सुकाई प्रसन्न रामदास चालके संदेश मोडक महाराज ग्रुप काने यांचा सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर जगन्नाथ जाधव यांचा पक्ष पळाला. सुंदर गाडी या ठिकाणी दोन नंबरसाठी पात्र केले. चिंचगरीचा चॉकलेट बॉय साहिल ड्रायव्हर चिंचगरीकरांनी. सुंदर असं मैदान आयोजित होतं. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा महाराज केसरी दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून गाडी दिलीप राजे शिर्के, रामशेठ राजे शिर्के येळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. दिलीप शेठ राजे शिर्के, रामशेठ राजे शिर्के येळेकरांचा घरचा साथ पळाला. शंभू आणि माणिकराव सुंदर गाडी आजच्या मैदानात एक नंबर साठी पात्र केली. बिरू अण्णा धोंडेवाडीकरांनी. विजेत्या पाचवी बैलगाडी मालकांचं, चालकांचं, आयोजक, संयोजक, यात्रा कमिटी कळमुंडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.